काय झालंय भैड?
काय नाही, हवा चालली आहे. तू बघायले माझ्याकडे, मी बघायलो तुझ्याकडं.
बरं जाऊ द्या, बघू द्या. बघितलं
कॅलेंडर बघतोय आपल्याकडं, आपण बघतोय कॅलेंडरकड.
आबाळ बघतोय तुमच्या डोक्याकडं.
मग काय तर डोकं बघतोय आभाळाकड. आणखी काय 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 सांगू तुला?
बरं जाऊ द्या.
हा, माझा हातपाय असं चालतंय तिकडून इकडं, इकडून तिकडं. तू बघते मला आणि तुम्ही काय बघता हो नुसतं?
आणि कसं होतं माहित आहे?
कमेंट करा की काय तर जरा छानपैकी मस्त व्हिडिओ आहे, चांगला व्हिडिओ आहे म्हणून. हा, पुढं बोला तुम्ही, काय म्हणते?
जाऊ द्या, आपण यायला की लॉलीपॉप घेऊन या, आपण लॉलीपॉप खाऊ.
अगं काय त्या लॉलीपॉप लॉलीपॉप करते ग? हे तर मस्त पैकी एवढं मोठं काम करायचं पडलं, लॉलीपॉप लॉलीपॉप.
ऐ आणा जाऊन लॉलीपॉप, मस्त चोकत बसायचं उगं त्या.
अगं काय नसतं ती, चांगलं नसतं लॉलीपॉप. उगा काय तर पैसे घालवायचं काम करते तू फक्त.
होय.
हा, पैसे आणायचं काय तर कर की काम जरा.
बर,
हा,
तुम्ही फक्त मला भांडत जावा.
मग कुणाला भांडू?
पण आपले एवढं काम करता आपण ती क- जी जी पिकवतो त्याला भाव देत नाही, ती त्याला तुम्ही काहीच म्हणत नाही.
आता एक काम कर, ऐक की. बरं मी काय म्हणतो.
फक्त माझ्यापाशी गुरगुर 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 करता. बायकोला काय आणायचं म्हणलं की लॉलीपॉप मागितले फक्त दोन रुपयाचं, एकच रुपयाला मिळतंय.